मोहोळ तालुक्याच्या राजकारणात घोडेश्वर गणाकडे सर्वांचे लक्ष लागले होते. या अटीतटीच्या लढतीत असलमभाई चौधरी यांनी विजयाचा गुलाल उधळला. त्यांच्या या विजयामुळे कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. याच विजयाचे औचित्य साधून माजी आमदार राजन पाटील यांनी असलमभाईंचा शाल, श्रीफळ आणि पुष्पहार देऊन यथोचित गौरव केला. राजन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली असलमभाई चौधरी यांनी निवडणुकीत मोठी मुसंडी मारली असून आता घोडेश्वर गणांच्या सर्वांगीण विकासासाठी ते कंबर कसणार आहेत. या सत्कार सोहळ्यावेळी तालुक्यातील अनेक दिग्गज मान्यवर, पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावून असलमभाईंना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. असलमभाई चौधरी यांच्या या विजयामुळे मोहोळ पंचायत समितीत घोडेश्वर गणाचा आवाज अधिक बुलंद होणार यात शंका नाही. मोहोळ तालुक्यातील अशाच सविस्तर आणि ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा जनमत न्यूज.